अंधाराच्या राशी सरल्या प्रकाशात शोभे, हो, अंधाराच्या राशी सरल्या प्रकाशात शोभे, पूर्णत्वात भरले नटले दिव्य रूप ज्याचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 15 व वचन 1 व 2 मध्ये आम्ही असे वाचतो. मग येरुशलेमहून परुशी व शास्त्री येशूकडे येऊन म्हणाले, आपले शिष्य वाडवडिलांचा संप्रदाय का मोडतात? कारण जेवतेवेळी ते हात धुत नाहीत. प्रभू येशू ख्रिस्तासमोर परुशी आणि शास्त्री शिष्यांवर दोष लावित आहेत. देवाने आदामाला अर्थात पहिल्या मनुष्याला एका झाडाचे फळ न खाण्याविषयी सांगितले, परंतु सैतानाच्या भुलवण्यावरून मनुष्याने त्या फळाला खाऊन देवाच्या विरुद्ध पाप केले, ज्याचा परिणाम आत्मिक व शारीरिक मृत्यू आहे. देवाने जेव्हा मनुष्याला विचारिले, काय तू त्या झाडाचे फळ खाल्ले आहे, तेव्हा तो देवावरच बोल लावून म्हणाला, ज्या स्त्रीला तू दिले तिनेच मला ते फळ दिले. अर्थात मनुष्याचे एक दुसऱ्यावर दोष लावणे पापाचाच परिणाम आहे. आपल्या स्वार्थाच्या कारणाने मनुष्य चांगल्या कामासाठी स्वतःच श्रेय घेऊ इच्छितो आणि वाईट कामासाठी दुसऱ्यांना दोष लावतो. मनुष्याच्या पापाचा दंड देवाच्या द्वारे नरक ठरविला गेला आहे आणि ह्याच दंडापासून वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर संपूर्ण मानवजातीसाठी प्रायश्चित्ताचा बळी झाला आणि तिसऱ्या दिवशी मरणातून उठून तारणाचा मार्ग तयार केला. आपण पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारा आपल्या पापापासून तारण मिळवावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या जाळेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.